आता जावच्या एरियामध्ये आलो, चाललो आता घरात.
हाय फ्रेंड्स, आज मम्मी करणार आहे राजमा चावल. तरी आधीचा शिळा
कसं लागाले?
राजमाची टेस्ट नाही,
नाक्याला वाट बघत थांबला पप्पाची. पप्पानी म्हणले पाच मिनिटात येतो म्हणून.
जावं जेवायला बोलवले, चाललो आता त्यांच्या घरात. गेल्यानंतर दाखवतो जावं. आता जावच्या एरियामध्ये आलो, चाललो आता घरात. आमच्या वेदांच्या गाडीची स्पीड एवढी मोठी राहते ना, चाळीस पन्नास. सरळ सरळ चल, सरळ चल चल सरळ.
गाडी चालवताना स्पीड असं लावत नाही.
हम्म
बघत
हम्म. आता कुठे आहे ना वीस ला आणलाय, <laughs> चाळीस पन्नास होती त्या गाडी. ह्याच्या फडशीवर ना बघ ब्रेक बी कसं मारला रे जोराच्या जोरास. आलो बघा आमच्या घरी. आता आहेत का नाहीत की घरी? कोण कोण हो?
फक्त पप्पाला सोडून.
नाही राणी
हाकायला तिला घरला.
जेवायला घेतलेत आता. का
तुम्ही जेवा ना.
कोणी सुद्धा जेवाय नाही, आमचीच वाट बघत बसलेला बसले आता सगळं जेवायला.
ए आता जेवून जा इकडे.
हो ही जाऊ आहे मोठी, ही मधली पोरगी.
काय नाही माझं.
पापड्या, पोळ्या,
माझी आत्ता आली बारकी बारकी.
आमटी, भात आणि त्याच्यामध्ये रस आहे.
नाही बरं.
आता हिला लई भूक लागली आहे म्हणून हिनं जीव लायले.
लय मस्त मस्त करायला.
ही आहे बारकी, ही आहे वेदांत, माहित आहे तुम्हाला.
रिमोट चिकन असतं काय?
जेवायला घेतलो आता, ताट वाढले मला, बसला जेवायला. चला जेवण करून घेता. चाललो आता घरी निघाला. मोठी आहे हे दोन्हीकडे आहेत. चला निघालो घरी.
कितीला?
मेडिकलला आला, दोन घे गोळ्या तीन घ्यायला.
हाय फ्रेंड्स, आज मम्मी करणार आहे राजमा चावल. तरी आधीचा शिळा भात होता, त्याला फुनी मारले आणि पप्पा आता इथं नवीन भात घालायला आले. तोपर्यंत मम्मी राजमाची तयारी करायला आली.
राजमा उकडून ठेवले मम्मीनं. पप्पानं भात घातलेत आता आणि मम्मीने इकडं फुडणी दिली आहे राजमाला.
हो ना.
उकडलेले राजमा ह्याच्यात टाकले. कसे दिसायलेत राजमा चावल बघा.
हम्म, खूप सुंदर, व्हेरी गुड.
खाण्याच्या आधीच.
आ मग ह्याला कलर काय नाही.
कलर टाकायचे त्याच्यात अजून.
किती
शेंगा
राजमा
ए
पप्पा शेंगा खाल्ले नका
झाले
राणी पडेल ते.
बसला.
बनवून झाले, आता जेवायला सगळे बसलेत.
हम्म.
मम्मी पप्पाला भात दिले, भात आहे मटन.
थोडं दे आधी, मग थोडं मोठं बस बस बस.
मी बाजूला बसले, व्हिडिओ बस काय करायला लावून.
मी व्हिडिओ करतो, तू का करला आला?
मला ती भात आहे ना.
मम्मीने ताट सजून दिले मला. आता मस्त खातो आम्ही सगळेजण.
तुम्हाला वाढायला
कसं लागाले?
राजमाची टेस्ट नाही,
<laughs>
भाताची भाताची टेस्ट ठेवलेली आहे.
पाणी जास्त झालं काय की.
तुम्हाला बी नाही की नाही?
राजमा फेल.
नाही या रश्श्याहून जास्त भाताची.
अर्जंट आत्ता पप्पांनी फोन करून बाबळगाव नाक्याला बोलले होते. मम्मीने लगेच गाडी घेतली आणि म्हणली चला, मला दे. मला तर दिल नाही, स्वतःच घेतली. सवय लावा म्हणून. होय बरोबर का? मला म्हणते तीस चाळीस ला गाडीने जाऊन, स्वतः मस्त तीस ला चाळीस ला गाडी नकळत. मस्त चालवल्या तसं तर, फक्त मधीच असं बारीक करते स्पीड, पूर्ण स्पीड घालते.
कसं होतं माहिती आहे का मला, आता किती चाललेली गाडीच कळत नाही.
हम्म. मग गाडी कशाला गेला मग? पोराला द्यायची की. कुठे आहेत त्यांनी? नाक्याला वाट बघत थांबला पप्पाची. पप्पानी म्हणले पाच मिनिटात येतो म्हणून. आणि माझ्या मम्मीला गाडीवरच बसायची म्हणून. हो का, गाडीवरून उतरच ना खाली. असं वाटायला मी घेऊन जातो का गाडी आता लगेच उतरल्या उतरल्या उतरच ना गाडीवरून. बघू बघू तोंड इकडं. काय तर पार्सल घ्यायचं होतं. ती कशाचं काय पार्सल मध्ये
बिराणी बिराणी आहे बिराणी.
काय बिर्याणी आहे. त्यांनी कुठे गेले?
धम्मदीप भैयाला सोडायला गेले.
धम्मदीप कांबळे अंकल यांना त्यांनी
नाही नाही, धम्मदीप कांबळे नाही ते बलांडे.
काय sorry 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 Dhammadeep Balande uncle यांना सोडायला गेलेत. त्यांना सोडून पप्पा पुन्हा घरी येणार आहेत. त्यांनी जेवणात कसं करणार बाहेरच?
नाही, जेवण जेवण झालं पप्पांचं.
पप्पा जेवण झाले मग आम्हाला बिर्याणी पार्सल. आता ही मस्त घरी जाऊन जेवता. लवकर नाही आम्हाला का तीसला तीसला गाडी कशी गेली बघा, तीसला कशी गेली. आणि मला म्हणते ना गाडी लय पळवताय, गाडी लय पळवताय. हातात गाडी आली कळतंय सगळं.
आता आलो घरी, घरी आलो पार्सल घेऊन. त्यांनी गेले थोडं मित्रांना सोडायला.
भिका भिकारी
पुरीने एक म्हणली म्हणून आणून दिले त्यांनी, मला जावं लागलं तेवढ्या लांब त्यांना आणायला.
वा, माझ्यामुळं खाणार होता तुम्ही.
हम्म हो बघ बर काय आहे,
हो हो
I think sixty five आहे, सिक्स्टी फाय.
आता काढायचीच आहे की.
बघू तर.
ए पाणी घे तू, मी
हे बघा पार्सल काय सिक्स्टी फाय
माहीतच नाही.
बघाय नव्हते र हे सिक्स्टी फाय.
अरे पहिल्यांदा बघितलीस.
ह्याच्यात काय आहे काय माहित, आता बघावं लागेल. ओपन करायला वेदिका. बिर्याणी आहे,
बिर्याणी खाओ. कसली आहे बघू बिर्याणी. हा.
चिकन बिर्याणी आहे.
हम्म.
हम्म चिकन बिर्याणी आहे.
अब एक धंधा बन गई थी। हर शहर में प्राइवेट जूनियर कॉलेजेस सेटअप कर दिए गए। एमसेट कोचिंग सेंटर्स के जरिए।
पहिल्या वेळेस संध्याकाळी गाडी घेतली मी बाहेर. कशी वाटली कमेंट्स करून सांगा. गाडी चालवायची व्यवस्थित चालवली का गाडी मी? चला आता आम्ही जेवण करून घेता पटकन. ये ए ये वेदिका, ये रे वेदांत. चला आता मी जेवण करते. Bye, good night.